छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की जय भवानी नमो पार्वती पते हर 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 महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करतो आदी माता जिजाऊ महासाहेबांच्या चरणी वंदन करतो आणि औरंगजेबाच्या मगरुरी पुढे जो झुकला नाही शरीर छिन्न विछिन्न झालं तरी वाकला नाही मृत्यू आला तरी तो झाला नाही परधर्माचा गुलाम त्या शूर वीर महापराक्रमी संभाजी महाराजांच्या शौर्याला माझा प्रणाम आजच्या बलिदान दिनानिमित्त मी शंभू राजाना विनम्र अभिवादन करतो कोटी कोटी वंदन करतो आणि या ठिकाणी आज धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज पुरस्कार आपले महंत गुरुवर्य सद्गुरु स्वामी रामगिरी महाराज यांना दिला त्यांचं मी अभिनंदन करतो आणि इतरही जे लोक ज्यांनी चांगलं काम केलं त्यांनाही इतर पुरस्कार दिले त्यांचंही अभिनंदन करतो आणि आज या ठिकाणी उपस्थित माणिकराव महाराज मोरे पुरुषोत्तम महाराज मोरे आमदार माऊली कटके शिवाजीराव आढळराव पाटील अक्षय महाराज भोसले मिलिंद एकपोटे सोमनाथ भंडारे आनंद पिंपळकर संदीप मोहिते पाटील सगळ्यांनी नाव घेत नाही मी व्यासपीठ मोठा आहे सर्व व्यासपीठावरील मान्यवर वडू ग्रामपंचायतचे सर्व सन्मानिय पदाधिकारी समस्त शंभू भक्त आणि अभिवादनासाठी जमलेले शिवप्रेमी आणि शंभूप्रेमी तीनशे छत्तीस वर्षापूर्वी याच मडू गावात महाराजांनी अखेरचा श्वास घेतला क्रूर कर्म्या औरंग्याने आपल्या राजाच्या देहाचे तुकडे तुकडे केले बघा श्री रामगिरी महाराजांनी देखील सांगितलं जीभ छाटली डोळ्यात गरम सळ्या खोपसल्या तरी छत्रपती संभाजी महाराज औरंग्याला शरण गेले नाहीत अंगाची कातडी सोडली नख काढून टाकली पण प्राण गेला तरी राजाने धर्म बदलला नाही त्यावेळी कवी कलश त्यांचं दर्शन मगाशी घेतलं समाधीच लिहिलेले कविता आठवते हाती घोडे तो तलवारे फौज तो तेरी सारी है हा हर जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सबसे भारी है संभाजी महाराज मार्ने औरंगजेब हारला मृत्यु और विजय आपले शंभू राजे जिंकले आज रामर झाले राजा ने राजाने मृत्यूवरही विजय मिळवला म्हणूनच आपण आजच्या या अमावासेला मृत्यूंजय म्हणतो तीनशे छत्तीस वर्षापूर्वी गुडी पाडव्याच्या आदल्या दिवशी मराठा सत्तेच्या नशिबी काळा कुट्ट आला परंतु संभाजी महाराजांच्या बलिदानामुळे मराठेशाही पेटून उठली आणि पुढे वीस वर्ष मराठ्यांनी त्या क्रूर औरंग्याला कडवी झुंज दिली मराठा साम्राज्यापेक्षा पंधरा वीस पटीने मोठा असणार मोगल साम्राज्य छत्रपती संभाजी महाराजांच्या मावळ्यांनी त्याला चेरी सांगलं औरंगजेब पाच लाखांची फौज घेऊन स्वराज्याचा घ्यास घास घ्यायला उतरला पण मराठ्यांनी शेवटी औरंगजेबा इथंच गाडलं हा पण इतिहास आहे आपले शंभूराजे अमर झाले आपलं स्वराज्य अबाधित राहिलं आपला हिंदू धर्म अखंडित राहिला म्हणूनच छत्रपती संभाजी महाराज हे धर्मवीर झाले हा देखील एक इतिहास आहे शंभूराजे महाराष्ट्राची अस्मिता संपूर्ण देशाच प्रेरणास्थान आहे स्फूर्तीस्थान आहे बघा शिव रामगिरी महाराजांनी सांगितले ते धरम पर मिटने वाला शेर शिवा का छावा था महापराक्रमी परम प्रतापी एक शंभू राजा था एकी शंभू राजा थाभूराजे अखेरचा श्वास या मातीत घेतला बडू येथील महाराज समाधी स्थळ व तुळापूर येथील बल्दार स्थळ ही आपली पावन तीर्थक्षेत्र आहे आणि आपण जे म्हणालात हे तीर्थक्षेत्रच झालं पाहिजे हे तीर्थक्षेत्रच होई आणि हे बलिदान स्थळ ही आपली तीर्थक्षेत्र आहेत आणि तीर्थक्षेत्रच होती मला तर हा संपूर्ण परिसर एखाद्या विशाल मंदिरासारखा वाटतो जय श्रीरामचे नारे पण इथं आहे श्री श्रीरामचंद्राचं अधिष्ठान आहे तर वडूच्या मातेत मातीत हिंदू तेजाचा धर्म सूर्याच अधिष्ठान वडूगाव अनेक पिढ्यांना शौर्य आणि पराक्रमाची प्रेरणा आणि ऊर्जा देणार आदि शक्तीपीठ आहे हे मी या ठिकाणी सांगतो आणि म्हणून जे आपल्या तमाम करोडो करोडो राम भक्तांचं स्वप्न होत अयोध्येत राम मंदिर बांधण्याचं काही लोक टिंगल करत होते मंदिर वही तारीख नहीं बताएंगे पण करोडो राम भक्तांच स्वप्न या देशाचे आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी पूर्ण केलं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचंही स्वप्न होत आपल्या सगळ्यांचं स्वप्न होत आज इथं परमपूज्य रामगिरी महाराज उपस्थित आहेत आणि शिवतेज हिंदू धर्माचं तेज हिंदू धर्माची पताका दिमाखात फडकती ठेवणारे ते खऱ्या अर्थाने योग्य आहे म्हटलं तर वावग ठरणार नाही आणि म्हणून मी त्यावेळेस त्यांच्या कार्यक्रमात का गेलो होतो मुख्यमंत्री होतो पण जेव्हा कधीही राजनिष्ठा धर्मनिष्ठा आणि आध्यात्मिक आध्यात्मिक आणि धार्मिक हे राजनिष्ठेच्या वर असत आणि म्हणून मी तेव्हा म्हणालो होतो की महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे महाराष्ट्र ही वीरांची भूमी आहे महाराष्ट्र शिवप्रभूंच्या आदर्शाने चालणार राज्य आहे म्हणून या महाराष्ट्रात संतांच्या केसाला देखील धक्का लागू देणार नाही आणि म्हणून आज आपल्याला धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज पुरस्कार मिळाला आहे छत्रपतींच्या नावाचा या पुरस्कारामुळे रामगिरी महाराज यांच्या कार्याला अजून नक्कीच बळ मिळाल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून अनेक लोकांना हे पुरस्कार मिळाले त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो त्यांना शुभेच्छा देतो आजच्या बलिदान दिनाचे आयोजक धर्मवीर धर्मवीर छत्रपती छत्रपती संभाजी महाराज स्मृती समिती युवा मंच ग्राम वडू आणखी कोण आहे समस्त ग्रामस्थ आणि हरिभक्त परायण आमचे अक्षय महाराज आणि त्यांचे सर्व सहकारी शेकडो वारकरी भक्तिभावाने जमले त्यांचंही मी मनापासून स्वागत करतो इथं शक्ती आणि भक्तीचा मिलाप दिसतोय शक्ती आणि भक्तीचा मिलाप आणि म्हणून शिवतेजाचे वांश घेऊन आपल्या वावरणारे हे सगळे लोक आहेत ज्या मातीवर शंभू राजांचं रक्त सांडलं त्याच मातीत मला वाटतं रक्तदान पण केलं रक्तदानाचा महायज्ञ सुरू आहे मग अशी मी गेलो होतो पाच हजार पेक्षा जास्त शंभू राजांचे आणि शिवराजांचे मावळ्यांनी रक्तदान केलं त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो महाराजांच्या जाजवल हिंदुत्वाचं स्मरण करीत आज ज्याने ज्याने रक्तदान केलंय त्यांना धन्यवाद देतो आपले रक्त कुणाला मिळणार हे आपल्याला माहित नसत हे गरजूला मिळत ज्याचा जीव वाचतो आणि तुमचं रक्त ज्या रक्तातून रक्तामध्ये जाईल त्यांच्या रक्तातून देशभक्ती वाहत जाईल हे मी या ठिकाणी सांगतो आपले शंभर नांदेडहून त्यांचंही मनापासून मी अभिनंदन करतो दोन महिन्यापासून ते प्रवास करतात खऱ्या अर्थाने तेही आपले मावळे आहेत अशा निग्रही हट्टी आणि कर्तव्य कठोर लोकांना त्या छत्रपतींना स्वराज्याचा पाया रस्ता आला आणि राजांना तो विस्तारता आला आणि आज आपण या ठिकाणी समाधी स्थळ या ठिकाणी केला आपण अनेक कार्यक्रम केले काढली शासकीय पूजा झालं कीर्तन झालं पुष्पवृष्टी ही झाली का होईल धर्मसभा पुरस्कार वितरण रक्तदान शिबिर आणि आता आपण छावा बघितलं काय कोणी बघितलं नसेल तर जरूर बघा आणि म्हणून या सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि ही पहिल्यांदा एवढं मोठ दरवर्षी या ठिकाणी असा हा बलिदान दिवस आपण साजरा करतो महाराष्ट्र धर्माचं स्वराज्याचं रक्षण करताना छत्रपती संभाजी महाराजांनी एका वेळी अनेक शत्रूंना अंगावर घेतला अनेक शत्रूंचा सामना केला त्यांच्या कारकिर्दीत स्वराज्यातल्या अनेक लढाया पण एकही लढाई न हरलेला रा। राजा म्हणजे त्याच नाव शंभू राजा त्यांच्या कारकिर्दीत एकही किल्ला स्वराज्याची एकही इंच जमीन शत्रू कडे जाऊ न देणारा राजा म्हणजे त्याच नाव शंभू राजा आणि म्हणून शंभू राजा सेवासनासाठी नाही ते दे देव देश आणि धर्मासाठी प्राण घेऊन हाती लढले हा त्यांचा शौर्य आहे ही त्यांची शूरता वीरता सत्तेसाठी आत्मा विकणारे खूप जण आहेत पण धर्म रक्षणासाठी आणि मातृभूमीसाठी देह अर्पण करणारे शंभूराजे एकमेव आहे आणि म्हणून शंभूराजे स्वराज्यासाठी जगले स्वराज्यासाठीच त्यांनी देह ठेवला ज्यांना बघून मृत्यू ही घाबरला उशाळला असा आपला मराठ्यांचा राजा आणि आपलं दैवत त्यांचं नाव जरी घेतलं तर रोमांच आणि छाती फुगून येते छत्रपती संभाजी महाराज धर्म प्रकार धर्माभिमानी होते धर्म अर्थ अर्थकारणावर त्यांचं वर्चस्व होत राजकारणात ते निपुण होते कुशल संघटक होते कुशल प्रशासक होते छत्रपती संभाजी महाराज कवी होते साहित्य प्रेमी होते भाषांवर प्रभुत्व ठेवणारा आपला राजा होता अशा या महापराक्रमे विद्वान राजाच्या कार्यकृत्वाच्या पुन्हा आणि त्यांचा इतिहास जपण हे आपल्या सर्वांचं आद्य कर्तृत्व कर्तव्य आहे आणि म्हणून छत्रपती संभाजी महाराजांचा स्थळ वडू बुद्रुक आणि तुळापूर या दोन्ही जागांचा विकास आराखडा तयार आहे काम चालू होत आहे मी मुख्यमंत्री असताना चारशे कोटीची तरतूद यासाठी केली होती आणि आणखी लागले तरी कमी पडणार नाही आता देवेंद्रजी मी आणि अजितदादा आमची टीम काम करते चिंता करायची नाही तुमचा आशीर्वाद आहे सगळ्यांचा हे माझ्यासाठी खूप मोठं आहे माझ्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही म्हणून ओळख मला राज्यात मिळाली ही सगळ्यात मोठी ओळख आहे आणि म्हणून हे दोन्ही स्थळ राजाच्या लौकिकाला साजेशी अशी आपण उभी करू या स्मारकाच्या विकासासाठी जे काही कर मी आता कलेक्टरशी बोललो मगाशी कोणीतरी सांगितलं इथं की काम कामाच्या बद्दल कलेक्टरला मी सांगितलं दुडीला तुम्ही स्वतः या पूर्ण कामाची देखरेख करा मॉनिटरिंग करा वेळेत काम पूर्ण झालं पाहिजे आणि चांगल्या दर्जाच झालं पाहिजे आणि म्हणून या ठिकाणी काही जागा आपण के एम हॉस्पिटलची पण घेतो ती घेऊ आणि छत्रपती संभाजी महाराज साठ ते पासष्ट फुट उंच धातूच प्रतिकात्मक मोठा पुतळा या ठिकाणी शिल्प उभा राहील अनेक काय काय वॉकिंग प्लाझा असेल काय जी एफ हो आर सी वगैरे पण हे सगळं करताना याच पावित्र कमी होता कामा नये हे तीर्थक्षेत्र तीर्थस्थळ म्हणूनच नावारुपाला येईल आणि हजारो लाखो तरुण माझ्या बहिणी भाऊ ज्येष्ठ प्रेरणा घेऊन जातील खरं म्हणजे ज्या काळात देशातील अनेक राज रजवाडे औरंगजेबाचे मांडलिक होते त्या काळात प्राणाचं बलिदान देऊन संभाजी महाराज स्वराज्य रक्षणासाठी लढले आहे गुलामीची बंधन जुगारून परकीय आक्रमणाला कर कणखर उत्तर देणारा छत्रपती संभाजी महाराजांचा सारखा दुसरा राजा होणे नाही आणि त्यांच्या बलिदानाने पावन झालेल्या भूमीत विकास कामांसाठी निधी कमी पडू देणार नाही ही ग्वाही आणि खात्री आपल्याला देतो दो। आम्ही दोन वर्षापूर्वी एक निर्णय घेतला होता मुंबई आपली आर्थिक राजधानी आहे या मुंबईमध्ये सगळ्यात मोठा सागरी महामार्ग या सागरी महामार्गाला धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांचं नाव आपण दिलं याचा आपल्याला अभिमान संभाजी महाराजांची जयंती गेटवे ऑफ इंडिया इथं पहिल्यांदा साजरी झाली याचाही अभिमान आणि म्हणून आपलं हे राज्य जे आहे लोक कल्याणकारी आहे न्यायाच आहे आणि म्हणून शिवाजी महाराज संभाजी महाराजांच्या आदर्शावर चालणार आपलं सरकार आहे आणि म्हणून कारण फक्त वारसा न सांगता वारसा जपला जातो वारसा पुढे नेला जातो हे महत्वाचं आहे आणि म्हणून माहिती सरकारने शिवसंकल्प केला तो जनकल्याणाचा गेल्या अडीच वर्षामध्ये जे काम केलं या राज्यात विकास प्रकल्प आणि लोकाभिमुख कल्याणकारी योजना तीर्थक्षेत्र कडकोट किल्ले या सगळ्याला आपण प्राधान्य दिलं मी आपल्याला सांगतो त्याचमुळे या झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत तुम्ही सगळ्यांनी भरभरून वारकरी धारकरी लाडक्या बहिणी संत लाडके भाऊ ज्येष्ठ सगळ्यांनी मतांचा वर्षाव केला आणि आशीर्वाद दिले त्यामुळे आता जास्त जबाबदारी आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो जेवढे छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास गडकोट किल्ले आहे आपलेही धरोहर आहे आपली संपत्ती आहे हा इतिहास आहे या सर्व शिवाजी महाराजांच्या गडांवरचे अतिक्रमण सगळी काढल्याशिवाय सरकार थांबणार नाही त्याच पावित्र्य जपण्याचं काम आपलं आहे आणि म्हणून गडकोट किल्ल्या संदर्भात आपलं सरकार एक त्याला एक मोठा प्रकल्प म्हणून आपण राबवतोय आणि म्हणून मी आदरणीय शिवाजी महाराजांच्या एक आपलं जे शिल्प आहे स्वराज्याच ते नेवीच्या झेंड्यावर आपला शिवाजी महाराजांचं शिल्प विजयाच शिल्प देशाच्या प्रधानमंत्र्यांनी लावलं हे देखील छत्रपती आणि आपल्या महाराष्ट्राचा अभिमान आहे आणि म्हणून मी सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो दिव्यत्वाची जेते प्रचिती ते प्रचिती जुळती वडू गावात आल्यानंतर नुसते नुसते हात जोडले जात नाहीत तर मस्त खाली जात आदराने आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो इथ शिवप्रतिष्ठान नित्य रायगडला आदरणीय भिडे गुरुजींची माणसं देखील अगृती वडू मध्ये पण नित्य पूजा होते खर म्हणजे हे कर्तव्य आहे आपलं आणि म्हणून हे महाराष्ट्राचं खरं खुर ऊर्जा स्थान आहे खूप मोठा ऊर्जेचा स्त्रोत या स्वराज्य तीर्थावर आहे वडू हे आपलं स्वराज्य तीर्थच आहे आणि म्हणून या स्वराज्य तीर्थावरून मिळणारी शक्ती एकवटून आपल्याला पुढे जायचं आहे महाराष्ट्राला पुढे न्यायचं आहे आता थांबायचं नाही मगाशी गोहत्येच्या बाबतीमध्ये इथं उल्लेख झाला या राज्यामध्ये सगळ्यात अगोदर देशात पहिलं महाराष्ट्र राज्य आहे की गोमातेला राज्य मातेचा दर्जा आपण दिला गोशाळेला अनुदान देण्याचा निर्णय घेतला आणि गो हत्या रोखण्यासाठी आणखी काही कडक कायद्याची करण्याची आवश्यकता असेल तर ती महाराज केली जाईल शेवटी हे राज्य हे जनतेच राज्य आहे छत्रपतींच्या आदर्शावर चालणार राज्य आहे आणि गो हत्या जो करेल त्याला बिलकुल सोडलं जाणार नाही आणि रक्षकाचं काम करतात त्यांना देखील बिलकुल जे सहकार्य पाहिजे ते बिलकुल दिलं जाईल या ठिकाणी वीर बापूजी शिवले वीरांगना पद्मावती शिवले देशमुख परिवार छत्रपती संभाजी महाराजांचा तुकडा तुकडा झालेला देह एकत्र केरळून तो शिवण्यात आला म्हणजे इतिहासाचे साक्षीदार आहे आणि मग आपल्या आपल्या परीने प्रत्येकाने यामध्ये आपलं कर्तव्य बजावलंय आता थांबायचं नाही आता बसायचं नाही आणि सुट्टीच्या बाबतीत देखील मी जिल्हाधिकाऱ्यांशी बोललो फोनवर तुमची काय सुटी तर सुटीची मागणी होती तर आपले जिल्हाधिकारी आहेत त्यांना मी म्हणालो तुमच्या अधिकारामध्ये या ठिकाणी या दिवशी मिळाली पाहिजे ते म्हणाले आज सुट्टीच पण पुढच्या वर्षाची सुटी मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करून आपल्याला पुढच्या वर्षाची देखील सुटी आपण या ठिकाणी शेवटी शे। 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 हे सरकार आपलं आहे सर्वसामान्यांचा आहे आणि आता थांबायचं नाही बसायचं नाही मराठी पाऊल पुढेच पडलं पाहिजे आणि पडत राहील जाता जाता संभाजी महाराजांचं पुन्हा स्मरण करतो वीर धीर तलवार वीर धीर तलवार तीर हो मर्द मराठा शूर वीर हो आणि म्हणून युद्ध में कौशल गजब दिखावे रिपू दमन कर शंख बजावे जनमानस के भू रहोगे जनमानस के भू रहोगे चरण चमकती धूप रहोगे प्रसन्न रहे माता जगदम्बा ओ छत्रपति ओ सचर संभा